माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आम्हाला त्या त्या भानगडीमध्ये पडायचं नाही. अशा काळ्या जादू करून, बंगालचे जादूगार बोलून जर सत्तांतर होत असेल किंवा सत्ताची खुर्ची टिकवता येत असेल, मग तर दुसरं काही करायची गरजच नाही. मग एकनाथ शिंदे साहेबांचं मग एवढ्या सगळं जादू केल्या असत्या तर मग ते कंटिन्यू मुख्यमंत्री राहिले असते.
जणू काय एकनाथ शिंदे यांनी काहीतरी काळी जादू केली आणि म्हणून ते येत नाहीत देवेंद्र फडणवीस, अशा या पद्धतीच्या बातम्या हे संजय राऊत साहेब देत आहेत. आता तेवढंच बाकी होतं. मी संजय राऊत साहेबांना सांगेन, माझ्या माहितीप्रमाणे एकनाथ शिंदे त्यांच्या भाषणामध्ये जाहीरपणे बोललेत की ज्या वेळेला वर्षा बंगला सन्माननीय आदरणीय उद्धव ठाकरे यांनी सोडला त्यावेळेला एक टोपलीभर लिंबू मिळाले वर्षा बंगल्यावरती, टोपलीभर लिंबू. म्हणून काळ्या जादूचे बादशाह हे तुमचे उद्धव ठाकरेच आहेत, त्यांनाच आपण विचारलं पाहिजे असं मला वाटतं.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.